हंगच लोकांचा प्रॉब्लम असे हांगा ही लाईन अस ती वॉटर सप्लायची लाईन असली दोन तीन लाईनं हंगा आणि वयल्यान हो केबल घालू सोय ओ लाईट लेवल कि दिसू आणि ते बीन तेमका बी खबर ते हांगा लाईन हा म्हणून ते ह्या लोकांनी ते सांगले हंगा लाईन आणि ते पहिल्या हे करून आणि ते लायटीच्या जेई आता आणि जईन ते इंस्पेक्शन केलं हांगा आणि वॉटर सप्लायचे बी ये आणि जैन एशुरंस दिला आमकां कित काय हांगच्यान हांगा कॅन्सल करून आता या व्हरता वरता म्हणून खरेंच देव बरो करूं म्हणून ते आता एक उतरात जेई येयलो आनी आणि उतर तेणी ते मानून घेतले आणि त्यांनी सांगले की काय अशुरंस दिले की काय शिफ्ट ह्या सिडच्या करता मी तुमी पळोवंक शकता हांगा लाईन तीन कित लाईन हा मोठे त्यो चार इंचाच्यो आणि खूप भरत प्रॉब्लेम ना ताला प्रॉब्लेम मेला आता केना डॅमेज झाली की हे पाइपलाइन समोर डॅमेज झाली कोणत्या standpoint मध्ये एकदा लागला इथे सगळे ते बी तीन

एज अ सिटीजन आमकां सगळल्या हेजेर कन्सर्न हा बिकॉज हिंगा हो पैसो पयसो मोडटाय सो मुगे रिक्वेस्ट कितें एनी टेंडर असलो कितें टेंडर तें जाता ते लायटी केबल घालता इट इज अ गूड थींग बट एक केबल घालून एकट्या फायदो करून दुसरी चार जाणांक प्रोब्लम जावपा जायना सो जणां प्रॉब्लम इज इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट हा हातू वॉटर डिपार्टमेंट हा दुसरें आनी खुंचे डिपार्ट तेमी तेघांनी एकठांय जावन तेजेर डिसकस करून प्लॅन करून हें एग्जिक्यूट करपाचें काम प्लॅनिंग ना एजिक्यूट केले आणि रेक्टिफाय करपा मागे वसप हे बरं जायना सो ऑल द डिपार्टमेंट्स हॅज टू बी कन्सर्न डिपार्टमेंट्स दे हॅव टू बी प्रेझेंट ते मुनीस हिंग उरपा आहे इंस्पेक्शन करदर दोरपे हे काम चल आता ते थोडे जागृत हिंगा लोक आय म्हणून ते सांगले ना ऑलरेडी ला चार लाईन चार इंचा पायपलायन आहा ती ते ऑलरेडी कितले कडेन डॅमेज केलो फाली पुरतले वतले हे लोकल जे हिंग लायनी काम करत ते हिंग आणि नेक्स्ट सिक्स मंथ हे फोनतच राहतले पाईप रेक्टिफाय करून उद लीक जात ते अँड बाय दॅट टाईम द पीपल विल बी सफरींग ना ऑलरेडी फेब्रुवारी झाला मार्च झाला कम्ली मार्च एप्रिल मे हिंग उदका प्रॉब्लम जाते आणि थोडे हे उदक लोकांनी सफर जाऊ इतले सो दे हॅव टू बी टुगेदर डिसईड वॉट इज गुड फॉर द विलेजेस अँड देन प्रोसीड टू डू द जॉब आता वॉटर सप्लाय खबरच ना वॉटर सप्लाय खबर ना तो लोकल आता वाढ मार्त आहे प्रॉब्लम जाता आहे प्रॉब्लेम जात आहे बट इट वॉज हज ड्युटी ऑल्सो टू इनफॉर्म द हायर ऑथॉरिटीज आता त्या लोकल्सांनी लॉकल्स त्यांलं म्हण ते आता येण नॉव दे आर चेकिंग आता हे पासून तर ते रेक्टिफाय करणार ऑलरेडी एक मिटर भीत फोडले ते फाली हा इंग्ण लिकेज मेळ झाली जाल्यार ते कितले म्हणून फोडतले ओके सो दे हॅव टू बी प्रो एक्टिव्ह इन डुईंग दीस जॉब इथल्याच रिक्वेस्ट पंचायत पंचायत आमचे बरोबर आलो आणि हो सगळं लोक आता येऊन आपले प्रॉब्लेम ते जे सांगले इलेक्ट्रिक जे येईल त्याने मानून गेले आणि तो लेफ्ट हँड घालपा रेडी झालो आणि तसेच ला उदकाचं वॉटर सप्लाय जे येईले त्याने चले ती पाईपलाईन प्रॉब्लेम आहात त्यांच्यानी मानून गेले हा जे पैंगिणी सबस्टेशन आता ते लोकांचे कंप्लेन्स येल्ल्यो की हांगच्यान जी, जी ट्रेंच आता तितून पापलाईन खूप डॅमेज जाता सो ते इंस्पेक्शन केलं आता आणि लोकांक त्रास करप नका लोकांच्या भल्याक लागून काम जाता नाही सो त्या हांव हें करता कॉन्ट्रेक्टर तो रोडाच्या लेफ्ट साईडिच्या वत थं की तर ती गटर्स असा लास्टाक ती बीन पब्लीक प्रॉपर्टी सो डब्ल्यू डी आमकां ती हें करची पडटा रिएस्टेट करची पडटा सो ज्या जागा जागा मेळटा थंय आम्ही तसं रस्त्या सडी काहीच प्रॉपर्टी डेमेज करनासना पण आता किती झालं हंगा खूप पाईपलाईन मेप आणि ते क्रॉसिंग खूप असा सो आम्ही आमच्या एईकडे उलय आणि ते हे करता की लेफ्ट सैडीन वचची म्हणून पाईपलाईन असा म्हणून खबर आसा पण तो डिटेक्ट ना इक्विपमेंट ना जसे आमचे केबल आम्ही डिटेक्ट करता न तशी पाइपलाइन डिटेक्ट करू खेल्या ते कळना आणि रोड कसो असा पहिले असले तसाच रोड ना नी तो वाढत वयता एक एक वाट तोडात ते पण असता आता तो किती झाल्या जे ओपन करता सो ला। पर ते लागून आम्ही ते मॅन्युअली ओपन केला मशीन सुद्धा अमके लिमिटा बरे घातला किंवा डेमेज जाता परत परत तो कॉश माझ कॉन्ट्रेक्टरक पडता सो आता ते जे कळ्ळे खूप जो पाईपलायनी असा आणि लोकांचे सेंटीमेंट्स ओळखून ते हा सराकडे उलय ते राईट साईडी लेफ्ट सायडीन ओपन